आहा ओ हो, पिकली ज्ञानाची दौलत त्या महूच्या मातीत, त्या महूच्या मातीत, एक उन्हाळ्या रातीत पिकली ज्ञानाची दौलत त्या महूच्या मातीत, या महूच्या मातीत, अशा उन्हाळ्या रातीत. ओ हो आहा ओ हो. घडलं नवल धरणीवर, साऱ्या जगानं पाहिलं, साऱ्या जगानं पाहिलं, साऱ्या जगानं पाहिलं. घडलं नवल धरणीवर, साऱ्या जगानं पाहिलं. ज्ञान देणारा जन्मला, ज्ञान देणारा जन्मला एक अडाण्या जातीत, या अडाण्या जातीत, अशा उन्हाळ्या रातीत पिकली ज्ञानाची दौलत या महूच्या मातीत, या महूच्या मातीत, अशा उन्हाळ्या रातीत. एक वटून आलेला भीमाबाईन पाहिला, भीमाबाईन पाहिला. एक वटून आलेला भीमाबाईन पाहिला, भीमाबाईन पाहिला. लाखो ताऱ्याचा प्रकाश, लाखो ताऱ्याचा प्रकाश त्याच दिव्याच्या वातीत, त्याच दिव्याच्या वातीत, अशा उन्हाळ्या रातीत पिकली ज्ञानाची दौलत ह्या महूच्या मातीत, ह्या महूच्या मातीत, अशा उन्हाळ्या रातीत.